नाही, याच्यामध्ये प्रामुख्यानं मी सुरुवातीला आपल्याला सांगितलं की हा जो भाग आहे हा भाग निसर्गरम्य भाग आहे आणि या भागामध्ये जर आपण बघितलं तर गड किल्ले आहेत, लेण्या आहेत आणि धार्मिक स्थळं देखील या ठिकाणी आहेत आणि जे नॅचरल धबधबे या ठिकाणी आहेत. तर याला त्या ठिकाणी कुठंतरी त्याचं संवर्धन करणं किंवा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी दुरुस्ती करणं आणि त्या जागी सहजरित्या पर्यटकाला त्या ठिकाणी जाता येईल अशा पद्धतीच्या सुविधा, मग ते रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जर पर्यटक त्या भागामध्ये जर गेला तर तिथल्या स्थानिक लोकांना रोजगार मिळेल, तिथले जे स्थानिक व्यवसाय आहेत त्या व्यवसायांना चालना मिळेल, त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत. त्याचप्रमाणे ज्या इंडस्ट्री या भागात जातात त्या इंडस्ट्रीना ज्या काही सुविधा देणं असेल आणि त्या इंडस्ट्रीला काही पाठबळ देण्याच्या दृष्टिकोनातून जे काही गव्हर्नमेंटचे, केंद्र शासनाचे जे काही स्कीम आहेत किंवा केंद्र शासनाकडनं त्यांना जे काही गोष्टी देण्याच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्यांना जर त्या सुविधा मिळाल्या आणि त्यांना जर ते पाठबळ मिळालं तर निश्चितच या भागातील नागरिकांना म्हणजे तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळू शकेल. आणि या पद्धतीनं आज जर बघितलं तर आपला हा शेतीप्रधान देश आहे आणि शेतीप्रधान देश असल्यामुळे या ठिकाणी आपण जर बघितलं तर केंद्र शासनाच्या ज्या काही योजना आहेत, म्हणजे आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांना एक जोडधंदा की ज्या जोडधंद्यातनं म्हणजे आपण इकडे जर बघितलं तर भात शेती आणि आंब्याची शेती याशिवाय दुसरी शेती आपल्याला या ठिकाणी मिळत नाही आणि या ठिकाणी त्या शेतकऱ्याला जोडधंदा कशा पद्धतीनं मिळेल, केंद्र शासनाच्या ज्या नवीन योजना आहेत त्या योजनेत कसं ते शेतकरी बसेल आणि त्याला त्या ठिकाणी कशा पद्धतीने मदत होईल या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. तसंच या ठिकाणच्या ज्या काही रेल्वे ज्या लोकल गाड्या आहेत, ज्या लोकल गाड्यांच्या फेऱ्या कमी झालेल्या आहेत त्या वाढवण्यासाठी आणि जे रेल्वे स्टेशन आहे ते रेल्वे स्टेशन त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्याची दुरुस्ती करून त्या ठिकाणचं रेल्वे स्टेशन चांगल्या पद्धतीनं कसं होईल आणि नागरिक त्या ठिकाणी त्यांना नागरी सुविधा कशा पद्धतीनं उपलब्ध करता येईल या बाबतीमध्ये आम्ही प्रयत्न करणार आहोत. दुसऱ्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या या ठिकाणी थांबत होत्या त्या पुन्हा थांबण्याच्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी ज्या केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजना आता काही प्रमाणामध्ये बंद पडलेल्या आहेत. म्हणजे जर तुम्ही पाहिलं असेल तर रेल्वेचे जे हाफ तिकीट आहे त्याचंही आता.
जे होतं ते काही प्रमाणात बंद झालेलं आहे आणि ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी सुविधा म्हणजे तिथं त्यांना बसण्यासाठी वेगळी व्यवस्था करणं किंवा ज्येष्ठ नागरिकांना त्या ठिकाणी आराम जाण्यासाठी एक चांगली बसण्याची व्यवस्था करणं आणि अशा वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि अशा अनेक ज्या गोष्टी आम्हाला ज्या ज्या भागामध्ये आम्ही जातो त्या तिथल्या नागरिकांनी काही आम्हाला सुचवलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या आम्ही आमच्या मॅनिफेस्टोमध्ये घेऊन त्या इथून पुढच्या काळामध्ये त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
साहेब, मावळमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांची जरी लढत असली तरी दोन्ही उमेदवार हे दोन शिवसेनेचे आहेत. अशा वेळेमध्ये मशाल जर लोकांपर्यंत पोहोचली नाही तर कोणत्या पद्धतीनं शिवसेना आणि धनुष्यबाण असा प्रचार ज्या पद्धतीने सुरू आहे याचा दगाफटका जर प्रचार सुद्धा होईल असं मला वाटत नाही.
नाही, आता तुम्ही जर बघितलं असेल तर म्हणजे शेकाप आमचा मित्र पक्ष आहे, तर दरवेळेस त्यांचं चिन्ह बदलत तरी नागरिक ग्रामीण भागामध्ये ज्यावेळेस आम्ही फिरतो ना तर अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आणि जे जुने शिवसैनिक आहेत किंवा ज्यांनी शिवसेना स्थापनेपासून काम केलेलं आहे अशी लोक स्वतःहून पुढे येऊन त्या ठिकाणी स्वागत करतात आणि जे तरुण मित्र मुलं आहेत हे सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी स्वागत करतात. महिला भगिनी ज्या आहेत आमच्या माता भगिनी ते देखील चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी औषध करण्यासाठी पुढे येतात. आणि मी म्हणजे जो ज्या पद्धतीनं या ठिकाणी जी गद्दारी झालेली आहे आणि गद्दारांच्या बद्दलचं जे मनामध्ये असणारी जी चीड आहे ही त्या ठिकाणून दिसून येते आणि आपल्याला यावेळेस गद्दारांना काढायचंय आणि तुम्हाला कसल्या परिस्थितीमध्ये आम्ही मशालीच्या समोर बटन दाबून आम्ही तुम्हाला निवडून देऊ अशा पद्धतीची भूमिका लेडीज म्हणजे माता भगिनींकडनं आणि जे ज्येष्ठ शिवसैनिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, जे सांप्रदायिक क्षेत्रामध्ये सुद्धा काम करणारे अनेक मान्यवर त्या ठिकाणी आहेत, तर त्यांचं देखील आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळत असतो. त्यामुळं मला असं वाटतं की अतिशय चांगलं वातावरण आहे आणि यामुळे निश्चितच महाविकास आघाडीचं हे सीट येईल असं माझी खात्री आहे.
ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉक या संघाचे उमेदवार शिवाजीराव जाधव यांना चंद्रशेखर पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे नेते आणि प्रकाश पाटील यांनी जाहीर पाठिंबा एका पत्रकार परिषदेत दिलेला आहे. याबाबत शेतकरी कामगार पक्षाची काय भूमिका असेल?
शेतकरी कामगार पक्षाची भूमिका कायम स्पष्ट राहिलेली आहे आणि आजही स्पष्ट आहे. पनवेलवरून आम्ही लिडिंगला राहून काम करतोय, त्याच्यामुळे ज्या कोणी तुम्ही सांगताय केलंय त्यांना बोलवून आम्ही समज देऊ आणि अन्यथा त्यांच्यावर कारवाई करू.
साहेब, महाविकास आघाडीचा उमेदवार
साहेब.
अशा वेळेस शिवसेनेचा उमेदवार आमदार कमी दिसतात. काँग्रेस, राष्ट्रवादी, शेतकरी कामगार पक्षामध्ये आहे. तर एकूणच महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करण्यासाठी चंद्रशेठ उरणबद्दल आपली काय भूमिका आहे? चंद्रशेठ
याच्यात निवडणूक जी आज देशासाठी होत आहे, मोदी सरकार विरुद्ध भारतीय जनता, जी जनतेला त्यांनी फसवणूक की 10 वर्षामध्ये केली, त्यात प्रचंड चीड आहे. म्हणजे त्याला 2 कोटी रोजगार देतो. आज आपण उरणमध्ये सांगितलं डीपीडी त्यांनी जो आणला डायरेक्ट पोर्ट डिलिव्हरी, तर 15 ते 20 हजार लोकांचा रोजगार आमचा गेलेला आहे. अनेक गोडाऊन बंद झाले, त्यांच्या जमिनी घेतल्या आणि त्या गोडाऊनमध्ये ते 25-30 वर्षे काम करतात, अशा लोकांना अचानक गोडाऊन बंद झाल्यामुळे घरी जावं लागलं. तो प्रचंड चीड आहे. जसं उरणमध्ये विमानाचा प्रश्न, प्राईम मिनिस्टर येऊन सभा घेतली पण दिलीप पाटीलांचं नाव त्यांनी जाहीर नाही केलं. पण अनेक प्रश्न आहे, महागाईचा मुद्दा आहे. त्यांनी जे सांगितलं होतं की 400चा सिलेंडर 50 रुपयाला होतो, तो 1100 रुपये का झाला. पेट्रोल डिझेल 50 रुपयाचा 10 रुपयाला येणार होता, तो काय 100च्या पुढे गेला. पण अनेक प्रश्न आहेत आणि ते आता जो लोकांमध्ये जी चीड आहे ती सरकारविरुद्ध आहे. आम्ही सगळे जरी लिडिंगला असलो तर जनतेने आता पुढाकार घेतलाय, मोदींना यावेळेला हद्दपार करायचा आहे. उरणमध्ये लीडमध्ये मागच्या वेळी आम्ही 5 पॉवर असताना बरोबरी केली होती, यावेळी शिवसेना बरोबर आहे. आम्ही त्याला 50,000 लीड आम्ही उरणमध्ये द्यायचा आम्ही त्याला जाहीर केला.
पाटील साहेब, संजोग पाटील अजून एक उमेदवार आहे, त्यांचा तुम्हाला मतांना किती परिणाम?
सेम विषय.
नाही, आता तुम्ही बघा, म्हणजे काही गोष्टी म्हणजे रडीचा डाव खेळला जातो. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल, पेपरला बातमी आली आणि त्यांचेच बगल बच्चे त्यांचा फॉर्म भरण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे याचा अर्थ काय होतो की आपण
माऊली होतो.
ते म्हणजे आता मी नाव घेत नाही कोणाचं. आता ते सगळ्यांना माहिती आहे 10% का किती टक्के ते मला नाही माहिती, परंतु ह्या गोष्टी ह्या लोकांपर्यंत माहिती आहे. आणि मी तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस आपण म्हणजे कुठलंही इलेक्शन असू द्या, जवळजवळ म्हणजे 100-150 म्हणजे आपण साखर कारखान्याचे इलेक्शन असू द्या, बँकेचं इलेक्शन असू द्या, इतर जे काही सार्वजनिक क्षेत्रातले इलेक्शन असू द्या, तर बरीच नावं सेम सेम असतात. परंतु या ठिकाणी मशाल ही एकच चिन्ह आहे, त्याच्यामुळं मशाल ही लोकांच्या लक्षात आहे आणि मशालीमुळं या ठिकाणी निश्चितच मला असं वाटतं की जरी त्यांनी रडीचा डाव खेळला असेल आणि शेवटी राजकारण आहे, कोण कुठं उभं राहू शकतो, असं काही नाहीये की बाबा म्हणजे ते उभे राहिले म्हणून आम्हाला काय हे होतंय, तर ते राहिले त्यांना त्यांच्यासाठी शुभेच्छा. परंतु लोकांना माहिती आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आहे आणि त्यांना एक माझं पूर्ण नाव माहिती आहे की संजोग भिकू वाघेरे पाटील, आणि हे पूर्ण नाव राहणार आणि मशाल हे चिन्ह राहणार, त्यामुळे मला नाही वाटत काय अडचण येईल.
साहेब, या इलेक्शनमध्ये 33 उमेदवार आहेत रिंगणात राहिलेले, म्हणजे 3 ईव्हीएम मशीन लागतील, 16 16 + 1. आपली तुमच्या एक पहिल्या याच्यामध्ये आहे, दुसऱ्या याच्यामध्ये आहे.
पहिल्या मशीन मध्ये तिसरं.
साहेब, आपल्या मतदारसंघात केंद्र सरकारचे खूप मोठे मोठे प्रोजेक्ट आहेत, जसे JNPT आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ आता येणार आहे, तर इथे स्थानिक लोकांना किंवा मराठी लोकांना रोजगार मिळेल यासाठी आपण कसे प्रयत्न, याचं उत्तर खास करून महेंद्र घरत साहेबांकडनं मी अपेक्षा करतो.
मला द्यायचं का महेंद्र साहेब?
दोन आपण पण द्या, ते पण देतील.
मी एक तुम्हाला सांगतो, माझं जे तत्व आहे किंवा महाविकास आघाडीचं जे तत्व आहे, म्हणजे जे पहिल्यापासून मी आपल्याला, आपण ऐकलं तर नाही माहिती नाही, मी स्थानिक लोकांना रोजगार मिळावा या दृष्टिकोनातून कुठलीही जे नवीन स्कीम या मतदारसंघामध्ये केंद्र शासनाची येऊ द्या, राज्य शासनाची येऊ द्या किंवा महानगरपालिकेची येऊ द्या, तर यामध्ये स्थानिक लोकांना रोजगार मिळवण्यासाठी जास्तीत जास्त मदत माझ्याकडनं आणि आमच्या महाविकास आघाडीकडनं, आमचा सगळ्यांचा फंडा एकच आहे की स्थानिक लोकांना या ठिकाणी रोजगार कसा उपलब्ध करण्यात मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
महेंद्र घरत साहेब, थोडंसं आपण बोला याबद्दल.
याच्यामध्ये असं आहे का इतर दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लढणार आहेत. बबन पाटील आहेत आमचे नगरचे अध्यक्ष, बालराम पाटील, प्रशांत पाटील आहेत, गौतम म्हात्रे आहेत. आपण इथं सगळं लढून घेतलेलं आहे आणि संघर्ष आमच्या बाजूलाच आहे, तुम्हाला माहित आहे. विमानतळामध्ये पण आम्ही हक्कानं नोकऱ्यावर आज टोल रोड सुरू झाला, टोल रोडमध्ये 250-300 नोकऱ्या पहिल्या आठवड्यामध्ये आपण दिल्या. तर विमानतळामध्ये आम्ही संघर्ष समिती आहे, बबन पाटील आमचे अध्यक्ष आहेत, आम्ही लढणार आणि तिथे सुद्धा रोजगारामध्ये सर्वात जास्त रोजगार हा सर्व स्थानिक पेट्रोलचा आणि मराठी माणसाला
नाही, असं नाही झालं पाहिजे सगळे परप्रांतीय तिकडे भरले जाते
येणारच नाही ना, तेवढी जागा नाही ना आपली, काय नाही.
आणि त्यासाठी आतापासून काहीतरी तयारी केली पाहिजे ना.
अहो सुरुवात केली आपण ट्रेनिंगची.
हा, हेच मी बोलतो.
वाघेरे साहेब, देशातील राजकीय तरतुदीत मतदार पाहत आहे. भविष्यात पुन्हा उद्धव साहेब बीजेपीला समर्थन नाही करतील याची काय शाश्वती, म्हणून हा मतदारांचा सवाल खोपोली, खालापूर, कर्जतमध्ये विचारण्यात येत आहे.
नाही, याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर आदरणीय उद्धव साहेबांनी ज्या पद्धतीची भूमिका घेतलेली आहे, जी भाजपच्या विरुद्ध अगदी म्हणजे भूमिका स्पष्ट आहे आणि लोकांच्या मतामध्ये किंवा लोकांना खात्री आहे की आदरणीय उद्धव साहेब यावेळी भाजप तडीपार करणार हे लोकांनी सांगितलेलं आहे. आणि हे जर तुम्ही बघितलं तर ही इलेक्शन मावळ लोकसभा मतदारसंघाची किंबहुना राज्यातली, देशातली लोकांनी हातामध्ये घेतलेली आहे. लोकांना माहिती आहे की याच्यामध्ये जर हे इलेक्शन मध्ये पुन्हा भाजप जर आलं तर परत आपल्याला इलेक्शन हा विषय राहणार नाही आणि त्या दृष्टिकोनातून लोकांनी इलेक्शन हातात घेतलेली आहे. त्यामुळं मला खात्री आहे की आदरणीय उद्धव साहेब आणि आमच्या पक्षाचे प्रमुख आदरणीय उद्धव साहेब हे कधीच भाजप बरोबर जाणार नाही याची खात्री मला आहे.
दोन प्रश्न आहेत. पहिला उमेदवारांना प्रश्न आहे की लोकसभेची निवडणूक आहे, लोकसभेमध्ये जो जातो या देशात भवितव्य बघण्यासाठी आणि देशाच्या हितासाठी ज्या काही चांगल्या पॉलिसी असतात ते इथे सांगण्यासाठी जातो. तर याच्यामध्ये आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये की आपण जाहीरनामा बनवला आहे त्याच्यामध्ये या मावळ मतदारसंघामध्ये असे कुठले केंद्राचे किंवा देशाचे त्याच्यातून चांगलं नाव लौकिक होईल असे कुठले प्रश्न किंवा मुद्दे आपण घेऊन जाणार आहोत का ते.
एक मिनिट.
आणि दुसरा प्रश्न माझा दिबा पाटील प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती आहे त्यांच्या अध्यक्षाला आहे की आपण एकट्या दिबा पाटलांचं नाव द्यायला इथे पोटतिडकीने आंदोलन करतायत, पण तिथे त्यांचे सुपुत्र जे आहेत ते महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी झुकलेले आहेत. तरी देखील आपली रास्त भूमिका आहे का की आम्हाला दिबा पाटीलांना मत लागलीच पाहिजे?
नाही, याच्यामध्ये प्रामुख्यानं ज्या केंद्र शासनाचे ज्या जो निधी असतो तो प्रामुख्यानं मी जसा अगोदर तुम्हाला उल्लेख केला की जे आपल्या या मतदारसंघामध्ये गड किल्ले, लेण्या किंवा धार्मिक स्थळं, त्याचप्रमाणे या ठिकाणी नॅचरल आपल्याकडे जे फ्लो आहे आणि जे म्हणजे पर्यटक या ठिकाणी जास्तीत जास्त येतात आणि त्याला चालना देण्यासाठी ज्या काही केंद्र शासनाच्या बऱ्याचशा स्कीम आहेत की त्या स्कीमच्या अंतर्गत आणि जर तुम्ही बघितलं तर या मतदारसंघामध्ये तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या या मतदारसंघातून जातात आणि तो पालखी महामार्ग आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या जे वैकुंठ गमनाचा जो एरिया आहे त्याचप्रमाणे भंडारा डोंगर या ठिकाणी तुकाराम महाराजांच्या ज्या तुकाराम महाराजांनी जिथं गाथा दिलेली आहे त्या ठिकाणी आणि अशा अनेक मोरया गोसावी जे मंदिर आहे की जे तीर्थक्षेत्र म्हणून त्या ठिकाणी घोषित करून त्या भागामध्ये असणारे जे नागरिक आहेत त्यांना नागरिक सुविधा कशा पद्धतीने केंद्र शासनाच्या फंडातून मिळतील यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.
सर, आता जो
जरी अतुल पाटील दिबा पाटलांच्या विमानतळाला नाव देण्यासाठी आम्ही महत्वाची भूमिका घेतली. मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव असताना मान्य उद्धव साहेबांना जाऊन आम्ही विनंती केली तर प्रकल्पग्रस्तांचा प्रश्न आहे, स्थानिकांचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. त्या दिबा पाटील साहेबांनी जो आम्हाला स्थानिकांना प्रकल्पग्रस्तांना न्याय दिलेला आहे तो योग्य न्याय आणि त्याचा मोबदला सर्व शेतकऱ्यांना मिळाला. म्हणून दिबा पाटलांचं नाव साहेब आपण विमानतळाला द्यावं, मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव मागे घ्यावं आणि त्याप्रमाणे सर्व महाविकास आघाडीच्या इथे बसलेल्या पदाधिकाऱ्यांना उद्धव साहेबांनी बोलवलं आणि सांगितलं का मान्य शिवसेना प्रमुखांचं नाव मी विमानतळाला दिबा पाटील साहेबांना प्राधान्य देतो का त्या विमानतळाला दिबा पाटलांचं नाव द्यावा. एवढ्यावर उद्धव साहेब न थांबता दुसऱ्या दिवशी कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि ठराव पास केला का नवीन मुंबई विमानतळाला दिबा पाटलांचं नाव दिला. महेंद्रनगर आम्ही सगळे मंडळी घासायला लागतो म्हणून आमची भूमिका आहे. आम्ही लढत होतो बाळासाहेबांचा तो नाव घेऊन दिबा पाटलांची भूमिका आपल्या कायम राहणार आहे का दिबा पाटलांचं नाव या विमानतळाला दिल्याशिवाय आम्ही मंडळी स्वस्थ बसणार नाही. त्यासाठी आम्ही या खासदारांना दिल्लीत पाठवत होतो. तिथे दोन दोन मंत्री असताना ते काही झालं नाही, तीन तीन आमदार असताना काही झालं नाही आणि ते काम आम्ही या माध्यमातून माधव पाटील आम्ही करणार आहोत. ही चौथी निवडणूक आहे खासदारकीची. मावळ मतदारसंघ झाल्यापासून मान्य शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादाने मावळ वेगळा झाल्यानंतर एकदा मान्य उद्धव साहेब ठाकरे पक्षाचे गजानन बाबर निवडून आले, नंतर दोनदा आले, चौथ्यांदाही महाविकास आघाडी संजय वाघेरे पाटलांना विजयी केल्याशिवाय गप्प बसणार नाही. एवढंच बोलतो. सर्वांना धन्यवाद.
किती मतांनी येणार?
मत 4 तारखेला दिसतात. उद्धव साहेब सांगतात महाराष्ट्रात 4 जूनला बघा किती मतांचा पाऊस पडणार आहे.
त्यांनी सांगितलं 3 लाख मतं.
अहो 2 लाखांच्या वर आमचा.
तर केंद्र सरकारने जो आता जो कॉन्ट्रॅक्ट बेसचा हा जो विषय केलाय, या कॉन्ट्रॅक्टरमुळे जे सामान्य नागरिक जे कर्मचारी काम करत आहेत त्या कर्मचाऱ्यांची हेळसांड होते, कुठे पगार वेळेत नाही, कुठे पगार छाटणी होतात त्यांना, तर याकडे आपण काय भूमिका आपली असेल आणि पुढे आपण एकदा पनवेलचं जे डॉक्टर नाना धर्माधिकारी उपजिल्हा रुग्णालय आहे त्याची आपण काही माहिती घेतली का, चौकशी केली आहे?
यामध्ये प्रामुख्यानं अतिशय सुंदर विषय तुम्ही घेतलेला आहे. मी एक कामगार आहे आणि कामगारांचे प्रश्न मला माहिती आहे आणि या केंद्र शासनाने कामगारांच्या बद्दलचे जे जवळजवळ 30 ते 35 कायदे बदललेले आहेत आणि त्याच्यामुळं आज कामगारांची इतकी हेळसांड होते. आज कुठल्याही कंपनीमध्ये, मी एक मुलाचं एक उदाहरण देतो, पिंपरी चिंचवडमध्ये एक्साइड बॅटरी कंपनी आहे आणि त्या कंपनीतले जवळजवळ 35 ते 36 कामगारांना डायरेक्ट डिसमिस केले आणि ते डिसमिस केल्यामुळं आम्ही त्या कामगारांच्या बाबतीमध्ये हायकोर्टात गेलो. हायकोर्टात गेल्यानंतर हायकोर्टाने आमची जी केस आहे ती घेतली नाही आणि त्यांनी सांगितलं की अशा असे कायदे दुरुस्त झालेले आहेत, त्याच्यामध्ये आम्हाला काही करता येणार नाही, तुम्ही सुप्रीम कोर्टात जा. तर त्यासाठी आम्ही सुप्रीम कोर्टात आता ही केस केलेली आहे. तर म्हणजे ह्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर कामगारांच्या विरुद्ध कायदे आणखी म्हणजे बेहतर आलेले आहेत आणि त्यामध्ये या कायद्यांना दुरुस्ती करण्यासाठी किंवा या कायद्याच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं जर खासदार म्हणून काम करायची संधी मिळाली तर निश्चितच या कायद्यामध्ये दुरुस्ती करून पुन्हा एकदा जर या कामगारांच्या बद्दलचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी निश्चित आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आपल्याला नीमचा मुद्दा आहे, नीमचे माध्यमातून त्या ठिकाणी कामगारांना 3 वर्षापेक्षा जास्त दिवस एका ठिकाणी काम करता येत नाही, त्याच्यामुळं त्यांना ना PF मिळत, ना SI मिळत, ना प्रॉव्हिडंट फंड मिळत, ना त्यांना बोनस मिळत. तर त्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
पाणी आहे, पाणी आहे.
असे अनेक कायदे त्यांनी बदललेले आहेत, त्यामुळं आम्ही या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि कामगारांच्या बद्दलचे कायदे आम्ही त्या ठिकाणी कामगार युनियन्स आमच्या बरोबर आहेत. बरेचसे कामगार युनियन म्हणजे एक फक्त भारतीय जनता पक्षाची कामगार युनियन सोडली तर सगळे कामगार युनियन एकत्र आहेत आणि त्यांचा मोठा महामेळावा देखील त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही ते प्रश्न निश्चितच संसदेमध्ये मांडून ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करू.
वाघेरे साहेब, शेवटचा प्रश्न आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
विद्यमान खासदार आहेत आपले बारणे साहेब, दोन वेळा खासदार झालेले आहेत, त्यांच्याबद्दल नाराजी असं सातत्याने आपण सांगतो. मतदारांशी संवाद साधताना काय तुमच्या नेमकं मतदार सांगतात, कुठल्या प्रकारची नाराजी आहे?
एकतर म्हणजे आपल्याला माहिती असेल की पूर्वी म्हणजे ती लस म्हणजे देवीची लागण झाली होती, तर त्यावेळेस ती जी घोषणा करण्यात आली होती की देवीची लागण कळवा, 1000 रुपये मिळवा. त्या पद्धतीनं आम्ही ज्यावेळेस ग्रामीण भागात जातो, वाडे वस्तीवरती जातो त्या ठिकाणी नागरिक त्या ठिकाणी म्हणतात की आम्ही 10 वर्ष झाले खासदारांना बघितलं नाही, तुम्ही पहिले व्यक्ती आहात की इलेक्शनच्या अगोदर तुम्ही आमच्या वाड्या वस्त्यांवरती आलात आणि आम्हाला भेटलात, तर परत एकदा म्हणजे निवडून आल्यानंतर तुम्ही परत आमच्या भागामध्ये येऊन त्या ठिकाणी परत आम्हाला भेटणार का, अशा पद्धतीचा विचार आम्हाला विषय त्या ठिकाणी लोक मांडतात. तर तेवढी खात्री आम्ही नागरिकांना त्या ठिकाणी देतोय की जे 10 वर्षापूर्वी झालेलं आहे, 10 वर्षापासून तुम्ही सहन करताय, ते इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही सहन म्हणजे तुम्हाला तुमचा खासदार रोज तुमच्या म्हणजे रोज म्हणण्यापेक्षा रोज नेहमी तुमच्या बरोबर राहील अशा पद्धतीचे आम्ही त्यांना सांगतो.
साहेब.